हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अठरा ऑक्टोबर शनिवार रोजी धनत्रयोदशी आहे. तर या दिवशी धन्वंतरींचा जन्म झाला, म्हणून या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. समुद्रमंथनातून धन्वंतरी प्रकट झाले. त्यांच्या हातात अमृत कलश होता. हिंदू संस्कृतीत त्यांना आयुर्वेदाची देवता मानतात. त्यामुळे या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. कारण आपली खरी व मौल्यवान संपत्ती ही आपले आरोग्य आणि शरीर आहे. माणसाचे आरोग्य चांगले असेल तरच सर्व सुख तो मिळवू शकतो, संपत्ती मिळवू शकतो. परंतु जर माणसाचे आरोग्य चांगले नसेल तर असणाऱ्या संपत्तीचा देखील त्याला उपभोग घेता येत नाही. त्यामुळे आरोग्य चांगले असेल तर सर्वच चांगले आणि आरोग्य चांगले नसेल तर सर्वच गोष्टी शून्यात आहेत. एक वेळ जर पैसा कमी असेल तर चालेल, परंतु शरीर चांगले असावे. परंतु पैसा भरपूर आहे आणि शरीर साथ देत नाही तर त्या संपत्तीला काहीच अर्थ नाही. म्हणून या आरोग्याची देवता धन्वंतरी यांच्याकडे चांगले आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना करण्यासाठी आपण धनत्रयोदशी या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा व प्रार्थना करत असतो. ही पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी देखील करू शकतो. ही पूजा मांडणी कशी करावी, तर पूजेसाठी आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर एक स्वच्छ चांगले कापड अंथरून घ्यावे. त्यावर आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशाखाली थोडे तांदूळ ठेवावे, त्यावर कलश मांडायचा. कलशाला स्वास्तिक काढून घ्यायचे किंवा पाच टिपके काढायचे. त्यात पाणी भरून त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक सुपारी आणि एक नाणं आणि फूल टाकायचे आहे. पाच विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी त्यावर ठेवावी. वरती एक नारळ ठेवायचा आहे. त्याला देखील हळदी, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचे आहे. समोर दोन ठिकाणी नाग विड्याची पाने ठेवायचे. त्यावर आपल्याला गणपतीची व लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर त्या पानांवर थोडे तांदूळ ठेवावे, त्यावर हळदी कुंकू वाहायचे. त्यानंतर गणपतीला पाण्याने अभिषेक घालायचा व अभिषेक करताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत ती मूर्ती स्वच्छ करून पुसून त्या पानांवर स्थापित करायची. त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची. त्याचबरोबर ही सर्व पूजा करत असताना आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा सुपारी याची देखील आपल्याला स्थापना याचप्रमाणे करायची आहे. मूर्तीवरती अभिषेक करायचा, ती स्वच्छ पुसून पानांवरती स्थापित करायची. त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे. हे सर्व करत असताना आपल्याला ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करत ह्या गोष्टी करायच्या आहेत. हे जर शक्य नसेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा.
त्याचबरोबर जर धन्वंतरीचा फोटो तुमच्याकडे असेल तर ती फोटो स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. जर मूर्ती असेल तर ती तिला अभिषेक घालायचा आहे. ती स्वच्छ पुसून आपल्याला थोडेसे तांदूळ घे ठेवून त्यावर स्थापित करायचे आहे. त्या मूर्तीला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. आणि यावेळी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रिलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. हे जर शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. तर यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्याला पाच बोळके किंवा खणं घ्यायचे आहेत. यात पाच प्रकारची धान्य भरून ठेवायचे आहेत व ते समोर ठेवून त्यांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. त्यावर देखील हळदी कुंकू अक्षदा व फुलं अर्पण करायची व आपले घर धनधान्याने भरून राहावे ही प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी देखील प्रार्थना करायची व नैवेद्यासाठी या दिवशी धने व गूळ ठेवला जातो. तर धने व गूळ नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर या दिवशी जी आपण खरेदी करत असतो त्याची देखील पूजा करायची आहे. या दिवशी बरेच जण काही गोष्टी खरेदी करत असतात, तर ज्या गोष्टी आपण खरेदी करतो त्यांची देखील पूजा या दिवशी करावी. देवी देवतांच्या मूर्ती असतील, सोने चांदी इत्यादी या गोष्टी आपण पूजेमध्ये ठेवाव्यात. तर या दिवशी विष्णू कोणत्या सेवा कराव्यात, तर या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे आहे. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे, कालभैरव अष्टकम म्हणावे, गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे, महामृत्युंजय मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दीपदान करायचे आहे. या दिवशी यमदीपदान केले जाते. तर यासंबंधीचा व्हिडिओ लवकरच येईल. त्यानंतर आपल्याला गणपती आणि लक्ष्मी व धन्वंतरी या देवतेच्या आरती करायची आहेत. तर ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. जे धान्य आपण ठेवले होते ते परत आपल्या धान्यामध्ये टाकायचे. कलशातील पाणी तुळस सोडून इतर झाडांना टाकायचे. मूर्ती त्यांच्या स्थानावर ठेवायच्या. अशा प्रकारे आपल्याला ही सर्व पूजा करायची आहे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.